हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत सुकी Karlyachi bhaji. एकदम सोपी आणि साधी. जे कधी कारलं खात नाही, कारल्याकडे पाहून वाकडं तोंड करतात ते पण खातील, इतकी छान आणि चविष्ट भाजी आपण आज बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी कारले गोल गोल कापून घेतलेले आहेत आणि त्यांना मीठ टाकून भिजायला घातलं होतं. आता ते थोड्या वेळा थोड्या वेळापूर्वी टाकलं होतं मी. आता ते पाणी काढून घेते मी. त्याचं पूर्ण पाणी पिळून घ्यायचं आपल्याला, म्हणजे त्या मिठाबरोबरच त्याचा कडूपणा पण बऱ्याच प्रमाणात निघून जातो. असं एकदम तुम्हाला जेवढं पाणी काढता येईल त्यामधलं तेवढं पाणी काढायचं, एकदम पिळून काढून बाजूला ठेवून द्यायचे, एकदम कोरडे करायचे. आता मी कढईमध्ये तेल टाकते. मी तीन पळ्या तेल टाकलेले आहे, कारण आपल्याला कारले एकदम असे तळून घेतल्यासारखे तळ तळायचे. तर हे कारले एकदम म्हणजे असे जे कोणी कधी कर कारलं खात नाही, कारलं करायचं म्हणलं की मी नाही खाणार असं म्हणतात, ते पण कारले खातील, इतकं म्हणजे चवदार karela आज आपण बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी चार ते पाच एकदम कवळ्या मिरच्या कापून घेतल्या होत्या छोट्या छोट्या. तेल तापलं की मी तेलात टाकल्या, ते आपण येड्यावाकडे तळून घेऊया. त्याच्यानंतर हे आपण मिठाचं असं त्याचं पाणी काढलं मी कारलं कोरडं. त्याच्यासाठी आपण कांदा बघा, एक दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत आपण, जसे भज्याला टाकतो तसे लंबे, आणि एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या. हे तीन हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागणार आहेत. त्याच्यामध्ये मी मिरच्या तळून टाकल्यात आणि कारले टाकल्यात. जेव्हा आपले कारले असे लालसर तळल्या जाईल तेव्हा आपण कांदा आणि टोमॅटो टाकणार आहोत. त्याच्यात मीठ टाकायची काही गरज नाही, कारण आपण ऑलरेडी कारल्याला मिठामध्ये भिजवलं होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ आहे. त्याच्यामुळे वरून मीठ बिलकुल टाकू नका, बा टाकलं तर पूर्ण खरट होऊन जाईल. बघा कारले आपले असे ब्राऊनसर झालेले आहेत. आता त्याला असंच हलवायचं. आता हे बघा तेल उरले, ते तेल आपण तुम्ही वाटल्यास काढून घ्या किंवा राहून द्या, तर मला असं वाटतं खूप झाले, त्यामुळे मी काढून घेते तेल. एकदम चवदार आणि सिंपल साध्या पद्धतीची ही सुकी भाजी आहे कारल्याची. तुम्ही एकदा बनवून खा, एकदा ट्राय करा, बघा तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही परत परत कराल. त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आपल्याला. मी मीडियम साईजचे दोन छोटे कांदे कापून घेतलेले होते. कांदा पण आपल्याला थोडा वेळ फ्राय करायचा आहे. त्याच्यानंतर आपण लगेच टोमॅटो टाकणार आहोत. दोन्हीला पण हलवून घ्यायचं.
तर बघ कोरडं मला जरा कोरडं वाटायला लागलं, कारण पूर्ण तेल काढून घेतलं, त्यामुळं आपल्याला वाटल्यास तर परत थोडंसं तेल टाकू शकता. जे आपण काढलेलं आहे त्यातलं थोडंसं तेल आपण टाकू त्याच्यामध्ये. आणि खूप लवकर होऊन जाते, एकदम पाच दहा मिनिटात, पाच दहा मिनिटात पण नाही, एकदम पाच मिनिटात आपली भाजी तयार होऊन जाते ब सुकी भाजी कारल्याची. त्याच्यानंतर आपण हळद टाकणार आहोत. हळद जरा भरपूर प्रमाणात टाकायची आपल्याला आणि परत हलवून घ्यायचं. हळद टाकली, थोडंसं खा हलवून घेतली की लगेच आपली कारल्याची सुकी भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर ही एकदम वेगळी पद्धत आहे Karlyachi bhaji बनवायची. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवनवीन भाज्या पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघ आपली भाजी तयार आहे एकदम कमी वेळेमध्ये आणि एकदम चवदार भाजी तयार आहे. त्याच्यामध्ये आपण म्हणजे ह्याला लहान मुलं पण खाते, इतकी चवदार भाजी राहते.